नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला बोंबलाचं कालवण करायचे, तेही अस्सल गावरान पद्धतीचं. खूप छान होतं चवीला, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर मी इथे दोन कांदे घेतलेत अशा प्रकारे कट करून, ते गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांदे भाजून झाल्याच्या नंतर ना आपल्याला कढई ठेवायची. कढईमध्ये अर्धी पळी तेल टाकायचे. जे भाजलेले कांदे होते ना ते असे कट करून घ्यायचेत आणि ते आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचेत. कांदे भाजल्याच्या नंतर ना तेलामध्ये परतायचेत, कारण की गॅसवरती भाजतोय आपण, गॅसवरती एकदम असे चांगले भाजले जात नाही. तुम्ही जर का चुलीमध्ये भाजत असाल तर तेलामध्ये परतले नाही तरीसुद्धा चालतील. तर कांदे मी परतून घेते तोपर्यंत चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला नक्की सांगा आणि लाईक केल्याशिवाय तर जाऊच नका. तर आपला कांदा भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे खोबरं घेतले कट करून, ते आपल्याला थोडंसं तेल टाकून तेही भाजून घ्यायचं आहे छान. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे बोंबलाचं कालवण करून बघा, खूप छान होतं, अगदी झटपट होतं, जास्त काही सामानही लागत नाही. आपण जे मटणाचं कालवण करतो ना त्याच्यासाठी जे वाटण काढतो ना तशाच प्रकारे वाटण काढायचं आहे आणि खूप छान होतं. त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा तुम्ही. ज्यांना बोंब बोंबील आवडत नाही ना ते सुद्धा खातील, खरंच खूप छान होतं. तर हे बघा आपलं ते भाजून झालेले आहे. त्यानंतर ना आपण वाटून घ्यायचे. त्याच्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि भरपूर अशा कोथिंबीरीच्या काड्या वापरल्यात. म्हणजे कशा आपल्या काड्यासुद्धा वेस्ट जात नाही म्हणून कोथिंबीरीच्या काड्या वापरल्यात मी. त्यानंतरनं जे भाजून घेतलेलं होतं ना ते टाकायचे थंड करून. ते आपल्याला छान असं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे. थोडंसं पाणी टाका, जास्त पातळ करू नका, नाही तर मग मसाला परतायला खूप टाईम लागेल. तर बघा आता मी हे वाटून घेते. तीच कढई ठेवायची, त्या कढईमध्ये तेल टाकायचे दोन पळ्या, सॉरी चुकून दोन पळ्या बोलले, थोडंसं तेल टाकायचे. तेलामध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील टाकायचे. बोंबील आपल्याला बाजरीच्या पिठामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर साध्या पाण्याने धुवून घ्यायचेत आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचेत आणि ते छान असे परतून घ्यायचेत. म्हणजे बोंबलाचा वास पूर्णपणे निघून जातो, नाही तर खूप असा वास येतो, मग बोंबील खाऊशी वाटत नाही. तर तेलामध्ये छान असे परतून घ्यायचेत. असे परतलेले बोंबीलसुद्धा खायला खूप छान लागतात. तर असे परतलेले बोंबील कोणाकोणाला आवडतात खायला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बोंबील परतल्याच्या नंतर ना ते खूप म्हणजे पूर्णपणे असे शिजले जातात, नंतर ना कालवण शिजवायला असे लागत नाही. तर हे बघा हे बोंबील काढून घेतलेत. त्यानंतर ना मी इथे आता दोन पळ्या तेल टाकणार आहे. तेल टाकल्याच्या नंतर ना मसाले टाकायचे आहेत आपल्याला. इथे मी कांदा लसूण मसाला टाकला आहे छोटा चमचा दोन. त्यानंतर ना थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर ना आपल्याला बेडगी मिरची पावडर टाकायची कलरसाठी आणि त्यानंतर ना थोडासा एक चमचा मटण मसाला टाकायचा आहे. बस एवढेच मसाले लागणार आहेत, जास्त काही मसाले लागणार नाही आहेत आपल्याला. त्यानंतर ना आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे ना तो टाकायचा आहे. मी आधी थोडासाच टाकला आहे कारण की आपला मसाला जळू शकेल, जळू नये म्हणून आधी थोडासा टाकला आहे आणि मिक्स करून घेतला आहे. आता नंतर न उरलेला सगळा जो काही मसाला आहे ना तो टाकून मी हे छान असं मिक्स करून घेते. आणि दोन ते तीन मिनटं हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. मीडियम गॅसवरती परता, म्हणजे लवकर परतला जाईल. गॅस जास्त फास्ट करू नका, नाहीतर मग मसाला जळू शकतो. तर हे परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी इथे पाणी घेतले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जो काही मसाला चिटकलेला असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्याच्या नंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ना जे आपण परतलेले बोंबील आहेत ना ते टाकायचे. पुन्हा एकदा हे मिक्स करायचे आपल्याला आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचे. झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं, कारण बोंबील आपले परतल्याच्या नंतर ना शिजलेलेच आहेत, त्याच्यामुळे दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचे. तर पाहू शकता आपल्या कालवणाला किती छान तर्री आलेली आहे, किती छान रंग आलेला आहे. खूप छान होते ही, तुम्ही नक्की करून बघा. आणि कालवणसुद्धा असं पातळ झालेलं नाही आहे, अगदी बरोबर झालेलं आहे, थोडंसं घट्ट आहे. अशाच प्रकारे कालवण खूप छान लागतं, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर हे छान असं शिजलेलं आहे बोंबीलसुद्धा आपले. त्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला. कोथिंबीर लास्टलाच टाकायची, आधी टाकायची नाही. आधी टाकली तरी थोडीशी टाकायची. गॅस बंद करायच्या टायमिंगला आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आता कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर ना मी गॅस बंद करते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.